पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची प्रतिमा असलेलं डिजिटल समर्थ बर्डे आणि साथीदारांनी फाडून धार्मिक भावना दुखावल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्याची मागणी मल्हार प्रतिष्ठानच्या वतीनं करण्यात आली आहे. या संदर्भात सोमवारी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांची शिष्टमंडळाने भेट घेऊन निवेदन सादर केलं. मल्हार प्रतिष्ठानच्या वतीने या सामाजिक संस्थेच्या वतीने पुणे नाका इथं दोन जून रोजी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या संदर्भात संपूर्ण माहिती देणारे आणि पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची प्रतिमा असलेला डिजिटल बोर्ड रीतसर परवानगी घेऊन पुणे नाका इथल्या बस थांब्यावर लावण्यात आले होते. मात्र सदरील बोर्ड समर्थ बर्डे आणि साथीदारांनी फाडून समाज बांधवांच्या भावना दुखावण्याचा प्रयत्न केला आहे. समर्थ बर्डे याच्यावर गंभीर गुन्हे दाखल असून या घटनेच्या अनुषंगानं पुणे नाका इथं उपलब्ध असलेले सीसीटीव्ही फुटेज तपासून योग्य ती कारवाई करण्यात यावी. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची जयंती देशभर साजरी होत असताना त्यांच्या विचारधारेचा आदर करणाऱ्या समाज बांधवांच्या भावना जाणीवपूर्वक दुखावल्या आहेत. अशा भाव अशा भावना देखील पोलीस आयुक्तालयाकडे व्यक्त करण्यात आलेल्या आहेत. यावेळी अर्जुन सलगर, मनीषा माने, राम वाकसे, सुधीर सलगर, सुजित खुर्द, मनोज सलगर, सदाशिव सलगर, शेखर वंगाळे, सुरेश देवकते यांच्यासह अन्य समाज बांधव आणि मल्हार प्रतिष्ठानच्या पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
जी घटना झाली आहे ती अतिशय निंदनीय आहे. सर्वप्रथमतः मी त्याचा जाहीर निषेध करतो. एक धनगर समाजाचा एक कार्यकर्ता म्हणून मी सुधीर भाऊ सलगर यांच्या पाठ पाठीमागे ठामपणे असून जी घटना घडलेली आहे ती अतिशय निंदनीय आहे. त्यांना वाटत असेल की धनगर समाज हा दुबळा आहे, असं कुठल्याही माणसाने समजू नये. धनगर समाज हा अतिशय म्हणजे ह्या घटनेनं दुखावला गेलेला आहे.